नमस्कार, आज मी नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे गोंधळाची. तर लाडघरला आमच्या नरवणकर भावकीचा गोंधळ असतो. जवळजवळ तीन चार वर्षांनी त्यांचा गोंधळ असतो. तर आपला चॅनल चालू केल्यापासून हा पहिल्यांदाच आहे. तर आज आपण गोंधळाला जाणार आहोत. मी पण चाललो आहे, तुम्ही पण माझ्याबरोबर गोंधळाला राहा. आणि त्या गोंधळाच्या दिवट्या नाचवतात किंवा संबळ वाजवतात ते दृश्य तुम्हाला मी दाखवतो. खूप मजा येते आणि त्यांचा परिवार मोठा आहे, खूप लोक असणार. आपण जाऊया गोंधळाला. चला तर मग माझ्याबरोबर गोंधळाला.
लाडघर गावच्या चंद्रिका देवी गोंधळाला या या. नरवणकर आमच्या कुलस्वामिनी गोंधळाला या या. हे नरवणकर आमच्या कुलस्वामिनी गोंधळाला या या. आले आले ओ अंबाबाई, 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 आले आले ओ अंबाबाई. आले दात्याचा भांडर उधळत, आले दात्याचा भांडर उधळत, आले दात्याचा भांडर उधळत, आले दात्याचा भांडर उधळत, आली आली ओ अंबाबाई, आली आली ओ अंबाबाई, गोंधळाला आली, ये गोंधळाला आली भवानी, गोंधळाला आली. धाव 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 धाव. हे उध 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 भवानी उद गाई उद भवानी उद. तुळजा भवानी उद गाई, तुळजा भवानी.
उद उद भवानी उद गाई उद भवानी उद. हे उद भवानी उद गाई उद भवानी उद. हे उद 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 उद. हे गोंधळ मांडेला, हे गोंधळ मांडेला, आओ रंग मांडेला, आओ रंग मांडेला. हे गोंधळ मांडेला, हे गोंधळ मांडेला. आई तुझा गोंधळ कोणी मांडेला गाय, तुझा गोंधळ कोणी मांडेला? आई तुझा गोंधळ कोणी मांडेला ग, गोंधळ कोणी मांडेला? आई तुझा गोंधळ कोणी मांडेला ग, तुझा गोंधळ कोणी मांडेला? मांडेला नरवर कर बांधवाने गा, नरवन कर बांधवाने. आई माझे सतवाचे माऊले गाय, माझे सतवाचे माऊले. आई माझे सतवाचे माऊली गा, सतवाचे माऊले. आई माझे हातेला धावते गाई, माझे हातेला धावते. लेडीज नाही सगळे नाचू दे, जेंट्सने पाठ हा जेंट्सने बाहेर व्हा, लेडीजना नाचू दे.
जागा नाही म्हणून.
आई माझी कोणाला पावते गाई, माझी कोणाला पावते? आई माझी कोणाला पावते ग, कोणाला पावते? पावते भक्त या जनाला ग, भक्त या जनाला. आई माझी सतवाची माऊली गाई, माझी सतवाची माऊली. आई माझी सतवाची माऊली गाई, माझी सतवाची माऊली.
आई माझी सत्वाची माऊली, आई माझी सत्वाची माऊली ग, सत्वाची माऊली. आई माझी सत्वाची माऊली, सत्वाची माऊली. आई माझी हाकेला धावते, आई माझी हाकेला धावते, आई माझी हाकेला धावते, आई माझी हाकेला धावते. आई माझी नवसाला पावते ग, नवसाला पावते. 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 आई तुझा गोंधळ कुणी मांडिला ग, आई तुझा गोंधळ कुणी मांडिला, आई तुझा गोंधळ कोणी मांडिला, आई तुझा गोंधळ कोणी मांडिला, आई तुझा गोंधळ कोणी मांडेला ग, गोंधळ कोणी मांडेला. आई तुझा गोंधळ कोणी वधा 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 वधा. नरवणकरांच्या अंगणात आई काही ग वाजतो, नरवणकरांच्या अंगणात आई काही ग वाजतो. अग काही ग वाजतो, आई काही ग वाजतो. अग काही ग वाजतो, आई काही ग वाजतो. हे भवानी माते संभाळ तुझा हात ढमढम वाजतो. हे भवानी माते संभाळ तुझा हात ढमढम वाजतो. अग संभळ वाजतो, आई संभळ वाजतो. अग संभळ वाजतो, आई संभळ वाजतो. अग संभळ वाजतो, आई नाचाया लागतो. हे नाचाया लागतो, आई नाचाया लागतो.
हे नाचाया लागत हाय नाचाया लागत. हे गोंधळ मांडेला, हे गोंधळ मांडेला, हो रंग मांडेला, हो रंग मांडेला, हे गोंधळ मांडेला. थंडगार थंडगार भंडारवाडीची हवा न बाईला सोसना गारवा. थंडगार थंडगार भंडारवाडीचे हवा न बाईला सोसना गारवा. हे सोसना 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 गारवा ग बाईला सोसना गारवा. हे सोसना गारवा ग बाईला सोसना गारवा. गारे गार गार भंडारवाडीची हवा न बाईला सोसना गारवा. हे हळद कुंकू घेऊन हाती कुलस्वामिनीला पूजू मी किती. हे हळद कुंकू घेऊन हाती कुलस्वामिनीला पूजू मी किती. गारे गारे गार थंडगार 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 भंडारवाडीची हवा न बाईला सोसना गारवा. हे सोसना गारवा ग बाईला सोसना गारवा. हे सोसना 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 गारवा ग बाईला सोसना गारवा. गारे.
आव्हान बैला सोसना गारवा. गार डोंगर.